Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मंद्रूप येथे शेर-ए-हिन्द हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. शेर-ए-हिन्द हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त TS group Mandrup यांच्या वतीने जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर नितीन थेटे यांच्या प्रमुख उपस्थितीत सरबतचे वाटप करण्यात आले. यावेळी शफीक बागवान, रामभाऊ बडगिरे, शहाजहान बागवान, अध्यक्ष उस्मान शेख, रियाज बागवान, बिलाल शेख, मौला बागवान, अमीन शेख, अरबाज बागवान, मोहसिन शेख, अभिषेक बडगिरे, मुकेश देवीदास, सोहेल बागवान, बबलू बागवान यांच्यासह TS ग्रुपचे पदाधिकारी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.